भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कांबळे परिवारातर्फे सरबत, पाणी, लाडू व अन्नदान वाटप करण्यात आले. सुनील हरिश्चंद्र कांबळे यांच्यातर्फे दरवर्षी बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अन्नदान वाटप करण्यात येते.
आपण कमी कमी वीस वर्ष झाले अन्नदान करतोय. विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या एकशे चौतीसा एकशे चौतीसाव्या दिनानिमित्त आपण हे अन्नदान करत आहोत. हे अन्नदान करत असताना राजेश हरिश्चंद्र कांबळे यांचा याच्या सिंहाचा वाटा आहे. यांच्या वतीने आणि सर्व जी सरकारी टी आमची जी टीम आहे सर्व कार्यकर्त्यांची, ही सर्वांची मेहनत आहे. आणि दरवर्षी आपण कार्यक्रम करत असतो, पाणी वाटप असतो, सरबत वाटत असतो, गुलाब भात आहे, जेवण वाटप आहे. आपण एकशे चौतीस किलो लाडू वाटप करलो आहोत. जशी जी बाबासाहेबांची जयंती ती वा वाढत वाढत जाईल, तसं आपलं जेवण लाडू ही सगळं वाढत जाईल. ही बाबासाहेबांच्या आशीर्वादामुळे, महापुरुषांच्या आशीर्वादामुळे ही आपण कार्यक्रम आपला सक्सेस करत असतो. याच्यासाठी आपले जे पाठारे कंपनी असतील, अनेक आपले मंडळ असतील, ही सर्व कल्याण शहराच्या वतीने आपण हा कार्यक्रम करतोय. आणि सर्व कांबळे कुटुंब याच्यात मोठा त्यांचा आहे. आमच्या आई वडिलांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आईच्या वडिलांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम चालतो. तसं आमचा युवा नेता आमचा राहुल कांबळे, वैभव कांबळे, संजय कांबळे, आदित्य पाठारे, मोहन पाठारे, शुभम पटारे, पनय जमणारे, ही सगळी आमची सहकारी मंडळी, आमचं वंचित बहुजन आघाडी ही वतीने बाळासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने आणि आपलं उद्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती समिती ही सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष या सर्वांच्या बाबासाहेबांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम चालतोय, दरवर्षी वाढत राहील. इथे बोलतो थांबतोय. जय भीम, जय संविधान, जय भारत.